भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि शेतकरी हा कृषीप्रधान देशाचा राजा मानला जातो. परंतु गेल्या काही वर्षांपासून अवकाळी परिस्थितीमुळे कमी उत्पादन, पिकांना बसणारा फटका यामुळे शेतकरी दिवसेंदिवस आर्थिक संकटात अडकत चाललाय. असे असले तरी पोळा सण साजरा करण्यासाठी शेतकऱ्यातील उत्साह मात्र कमी होत नाही. पोळा हा सण सर्वत्र उत्साहात व पारंपरिक पद्धतीनं साजरा केला जातो. शेतकरी आपल्या सर्जा राजाला कसल्याही प्रकारची कमतरता पडू देत नाही. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा असलेल्या पोळ्या सणाची शेतकरी आतुरतेने वाट पाहत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सावनेर तालुक्यातील कोदेगाव येथील शेतकऱ्यांनी हनुमान मंदिर देवस्थान परिसरामध्ये बैलपोळा सण उत्साहात साजरा केलाय. शेतकऱ्यांनी आपल्या बैलजोडीला झूल पांघरून, मथाड्या बांधून, आकर्षक सजावट करून बैलजोडीला सजवले होते. आनंद उत्साहात शेतकरी बांधवांनी आपल्या बैलजोड्या सजवून तोरणात उभ्या केल्या होत्या. याप्रसंगी शेकडो ग्रामस्थ व शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी होऊन पोळा सण आनंद उत्साहात साजरा केला. Garja Maharashtra 24 news करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.